तर माझे बाबा इतके भारी आहेत, इतके भारी आहेत की घरातनं बाहेर न पडताच प्रत्येक कामात कमवतात. हो, वर्क फ्रॉम होम. आणि पुण्यात तर आम्ही काम बिम नाहीच करणार. पेंगविन बिंगविन आणणार, तूप मलाई खाणार.
हे तर काहीच नाही. माझे बाबा इतके भारी आहेत, इतके भारी आहेत, इतके भारी आहेत ना की ते न केलेल्या कामातही कमवतात. आणि हो, त्यांनी एकदा काय केलं माहितीये का? पुण्यातलं पाणी डायरेक्ट आमच्या शेतात नेऊन एक एकरात शंभर कोटींची नुसती वांगीच काढली. आमचं तर ठरलंय, पुण्याचं काम शून्य आणि आमच्या खिशात पुण्य.
ए ए ए ये तो कुछ भी नहीं, ये तो कुछ भी नहीं.
मराठी मराठी.
माझी आई, माझी आजी आणि माझे पंजोबा इतके भावळे आहेत, इतके भावळे आहेत की त्यांनी सगळं देशच आमच्या नावावर करून ठेवलंय. काम बीम काही करायचं नसतं कधी. देशात नाही आणि पुण्यात तर नाहीच. इधर से आलू डालो, इधर से सोना निकालो, एवढं सोपं आहे.
नाही, पण तरी पण माझे बाबा इतके भारी आहेत, इतके भारी आहेत की लहानपणी
पण माझे बाबा सगळ्यात भारी आहेत.
माझी आजी, माझी आजी सगळ्यात भारी.
लहान होते. सगळ्यांना जमत नाही हे लहानपणी लहान.
ए तू साला साला लोक.
हा बालिशपणा बंद करा. पुणे कोणाच्या बापाचं नाही, पुणे आहे पुणेकरांचं. आणि पुण्याचं भलं कशात ते आम्हाला कळतं. म्हणून तर आम्ही म्हणतो, पुण्याचा विकास करायचा तर भाजपाच पाहिजे.
पुण्याचा विकास अखंड सुरू ठेवण्यासाठी भाजपाला बहुमताने विजयी करा.